शहरातील नागरिकांना एकसारखं आणि पुरेशा दाबाने पाणी मिळावं यासाठी महापालिकेने हाती घेतलेल्या समान पाणी पुरवठा योजनेचं काम आता पंच्याहत्तर टक्के पूर्ण झाले. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत उरलेली सर्व कामे पूर्ण केली जातील. त्यामुळे मार्च दोन हजार सव्वीस पासून पुणेकरांना मीटरने पाण्याचे देयक देण्यास सुरुवात होईल, असं महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी स्पष्ट केले. पुढची दहा वर्ष या योजनेच्या देखभाल दुरुस्तीसाठी महापालिकेच्या वतीनं निधी उपलब्ध करून देण्यात आलाय, असं ते म्हणाले. या योजनेच्या माध्यमातून शहरातील काही भागांमध्ये पाण्यासाठी मीटर बसवण्याची कामं प्रगतीपथावर आहेत. या योजनेच्या एकशे एक्केचाळीस पाणी पुरवठा झोन असून त्यापैकी बासष्ट झोनचं काम पूर्ण झालंय. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या संपूर्ण योजनेचं काम पूर्ण होईल. त्यानंतर मार्च दोन हजार सव्वीस पासून मीटरने पाण्याचे देयके महापालिकेच्या वतीनं पुणेकरांना दिले जातील, असं आयुक्त डॉक्टर भोसले यांनी स्पष्ट केलंय.